दसऱ्यानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संचलन. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व नातू श्लोक खाडे यांचे उत्साहात स्वागत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही दसरा उत्सवानिमित्त भव्य संचलनाचे आयोजन करण्यात आले. या संचलनाचे स्वागत भाजप आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे व त्यांचे नातू कुमार श्लोक खाडे यांनी पारंपरिक संघ पोशाख परिधान करून मोठ्या उत्साहात केले. संचलनावेळी परिसर देशभक्तीपर घोषणांनी दुमदुमून गेला होता. शिस्तबद्ध व संघटित पद्धतीने झालेले हे संचलन पाहण्यासाठी नागरिकांचीही मोठी गर्दी झाली होती. या कार्यक्रमाला माननीय मकरंद भाऊ देशपांडे, माननीय सुरेश बापू आवटी, काकासाहेब धामणे, संदीप आवटी, निरंजन आवटी, किरण बंडगर, मोहन वाटवे, चंद्रशेखर कुलकर्णी, अभिजित गौराजे, आकाश गौराजे, देशभूषण उपाध्ये, सुहास पाटील, रोहित तांबडे, अमित पिसे, चंद्रकांत नाईक, मारुती नाईक, राकेश शिंदे, बाळासाहेब अथने, सुमित पाटील, अनिताताई हारगे, रुपालीताई देसाई, राजश्री कोरे, रेखा शेजवळ, प्राची पाठक, कपिला पाटील, ज्योती मगदुम आदी मान्यवर उपस्थित होते. संघाच्या शताब्दी वर्षातील हे संचलन परंपरा, राष्ट्रनिष्ठा आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक ठरले.
संघाला 100 वर्ष पूर्वी झाली. 1925 साली स्थापना झाली. आज दसऱ्याच्या निमित्तानं स्थापना झाली होती. दसऱ्याला आज त्यांना 100 वर्ष पूर्वी होत आहे आणि त्यामुळं आज मिरज शहरातून संघाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज इथं आपल्याकडं संचालन केलं. त्या संचालनाचं स्वागत करताना सगळे ग्रामीणचे लोक आले होते, शहरातले लोक आले होते, महिला मंडळ, सगळे कार्यकर्ते इथं उपस्थित राहिलेले आहेत. किरण भाऊ उपस्थित राहिलेले आहेत, सुरेश बापू राहिलेले आहेत, निरंजन आहे, हे बाकीचे दादा आहेत, बाकी सगळे इथं सगळ्यांचे नाव आप्पा आहेत, बाकी सगळे इथं उपस्थित आले. त्याचा आम्ही तसं जल्लोषात स्वागत केलं असेल. आज 100वे वर्ष पुरे होतात, दसऱ्याला पुरे होतात. आज दसरा आहे, त्यामुळे मी दसऱ्याच्या सर्व मतदारसंघाच्या सर्व माता बहिणी, नागरिक आणि कार्यकर्त्यांना मी ढेर साऱ्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच पुढचं आयुष्य त्यांना सुखमय शांतीत जावं ही प्रार्थना.